जमिनीच्या मोबदल्यासाठी आक्रमक शेतकऱ्यांचा रेल्वे रुळावर ठिय्या आंदोलन. रेल्वे प्रशासन विरोधात SANGLIच्या वसगडेमध्ये शेतकऱ्यांनी रेल्वे रुळावर झोपून आंदोलन केलं आहे. रात्रीपासून रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी रेल्वे रुळावर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. यामुळे पुणे मिरज रेल्वे सेवेवर परिणाम झालेला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी पुणे लोंढा दुहेरी मार्गावरील एका रुळावर ठाण मांडत आंदोलन सुरू केलंय. वसगडे येथील पन्नास ते साठ शेतकऱ्यांच्या पुणे लोंढा दुहेरीकरणासाठी रेल्वे प्रशासनाकडून जमीन संपादित करण्यात आलेल्या आहेत. मात्र अद्याप जमिनीचा मोबदला देण्यात आलेला नाही. गेल्या दोन वर्षांपासून शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे, मात्र रेल्वे प्रशासनाकडून दखल घेण्यात येत आहे. त्यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाकडून संपादित केलेल्या जमिनीवर गेल्या दोन दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काल रात्रीपासून थेट रेल्वे रुळावर ठिय्या मारत झोपून आंदोलन सुरू केलेलं आहे. स्थानिक आणि रेल्वे प्रशासनाकडून शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र मोबदला मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
अ, नमस्कार, मी वसगडे येथील प्रक रेल्वे प्रकल्पबाधित शेतकरी आहे. मी गेली तीन दिवसापासून व आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. मला आत्ता सध्या असं उभा राहताना सुद्धा माझे तोल ज जात आहेत, पण आमच्याकडं कोण कोणीही प्रशासन किंवा रेल्वे रेल्वे प्रशासन किंवा महाराष्ट्र प्रशासन कसल्याही प्रकारचं आमच्याकडं लक्ष देऊन आम आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा जे आमचे जे प्रश्न आहेत हे कोणीही सोडवण्याचा प्रयत्न आजपर्यंत तर कोणी केलेला नाही. निव्वळ नुसतं आश्वासनावर तीन वर्ष झालं नुसतं आम्ही आश्वासनावर आहे. आ आता आम्हाला इथून पुढं कोणाचं काय ऐकायचं नाही. एकतर आ एकतर आमची आता अशी मानसिक स्थिती झालेली आहे की जगण्यापेक्षा मेले मरण केव्हाही चांगलं, असं जगण्यात काहीही अर्थ नाही असं आमचं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे.
सर्वांना नमस्कार. आम्ही वसगडेतील प्रकल्पबाधित शेतकरी आहोत. पंधरा दोन दिवसापूर्वी येथील लोकल खासदार विशालदादा पाटील आले होते, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आले होते. त्यांच्या समक्ष ठरलं होतं की तुम्ही भाडं देणार आहे असं पत्र द्यायचं का, पण त्यांनी एक मुद्दा मांडला की आम्ही काल म्हणजे काल पंचनामा व्हेरीफाय करून आम्ही तो प्र प्रस्ताव देऊ असं सांगितलं होतं. पण काल रात्री त्यांनी वेळ काढूची भूमिका घेऊन रात्री काय त्यांनी प्रस्ताव दिला नाही. त्यामुळे रात्री आम्ही सर्व शेतकरी उपोषणकर्ते सुद्धा रात्री साडेसात वाजल्यापासून आम्ही आमच्या जमिनीमध्ये येऊन बसलेलो आहे. आम्ही कोणतीही रेल्वे अडवलेली नाही आहे. रेल्वे प्रशासनानंच आम्ही आमच्या जमिनीमध्ये बसल्यामुळे त्यांनी त्यांच्या दुसऱ्या मार्गावरून रेल्वे वळवण्यात आलेल्या आहेत, कोणत्याही पॅसेंजरना त्रास होऊ नये म्हणून. ही सुद्धा आमची पूर्वीपासून हीच मागणी होती. जोपर्यंत आमचा आम्हाला मोबदला देत नाही तोपर्यंत आमच्या मार्गावरून तुम्ही आमच्या जमिनीतून तुम्ही रेल्वे नेऊ नका, तुमच्या मार्गातून न्या. आता आमच्या एका उपोषणकर्त्याला प्रचंड त्रास व्हायला लागला, त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स नेण्यासाठी येत आहे. अजून आमची प्रशासन आणि आमचं सरकार आम्हाला कधी दखल घेणार आहे? आमचे आता पूर्ण घरदार आम्हाला म्हणजे आता एक तर आम्हाला मोबदला द्या, नसलं आम्हाला आमचा जीव घ्या, आम्हाला गोळ्या घालून टाका, अशी आमची सर्व प्रकल्पवादी शेतकऱ्यांची आता भूमिका झालेली आहे.